नऊवारी साडी आणि त्यामधील वेगवेगळे प्रकार आणि त्या सर्व प्रकारांमधील हा सर्वात सोपा प्रकार आहे माझ्या मते. हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, एक सोपा प्रकार आपण बघूयात नऊवारी साडीचा. तर बघा, सुरुवात थोडीशी सारखीच आहे. 2 ते 2.5 हात एवढं अंतर सोडून मी मधोमध गाठ मारलेली आहे. तुम्ही बघू शकता डाव्या साईडला ते अंतर सोडलेलं आहे. तर याच्या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा ते तसंच होतं, फक्त पुढील जी प्रोसेस आहे ती पूर्णपणे वेगळी आहे. तर ती सोडलेला भाग तसाच ठेवायचा आहे, त्याला आपण शेवटी बघूयात. त्याच्यानंतर जो साडीचा पदर आहे तो बघा मी परत इकडून कमरेच्या इकडून फिरून खांद्यावरती घेणार आहे. तर आपण जी रेग्युलरची साडी नेसतो ना तोच प्रकार आहे हा. म्हणजे बघा, आपण साडी फिरवून पदर घेतलेला आहे, जसं आपण दररोजच्या साडीमध्ये नेसतो तसं. आणि अगोदर पिन करून घेऊया, कारण की एकदा आपला पदर व्यवस्थित सेट झाला की मग पुढील प्रोसेससुद्धा आपल्याला करता येते. तर आता ही जी मी साडी नेसते ती नऊवारी साडी आहे, त्याच्यामुळे मोठा पदर काढला तरी चालेल, पण सहावारी साडीमध्ये जरा छोटासा पदर काढावा लागतो, कारण की मग साडी आपल्याला कमी पडते. तर सहावारी साडीमध्ये जर तुम्ही ब्लाऊज पीस अटॅच असलेली साडी घेतली तरीसुद्धा हा प्रकार होतो. तर बघूयात पुढील प्रोसेस. तर बघा, पिन केलेली आहे छान आणि व्यवस्थित एकावरती एक प्लीट्ससुद्धा मी सेट केलेले आहेत आणि त्या ठिकाणी एक आपण अगोदर पिन लावून घेऊयात आणि त्याच्यानंतर पुढील प्रोसेस बघूयात. तर आपल्याला जेवढा हवा होता तेवढा पदर काढलेला आहे. जास्त साडी आहे त्याच्यामुळे पदरसुद्धा मी मोठाच काढलेला आहे, कारण की छान अंग भरून दिसतो सुद्धा. यानंतर आपण बघा, आता दररोजच्या साडीमध्ये जशा निऱ्या करतो ना तशाच करून घ्यायच्या आहेत. पदर थोडासा व्यवस्थित सेट झाल्यानंतर जरी थोडा जरी इकडे तिकडे झाला तरी मी नंतर ब्लाऊजच्या नंतर परत सेट करणारच आहे. आणि आता बघा, थोडीशी गाठ मी एका साईडला सरकवली आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण निऱ्या खोचू ना त्यावेळेस खूप असं फुगीर दिसू नये. आणि आता बघा, दोन बोटांच्या साहाय्याने म्हणजे कात्रीच्या साहाय्याने आपल्याला जरा ब्रॉड निऱ्या करून घ्यायच्या आहेत. थोडंसं बघा, असंही आपण काठाच्या साड्यांमध्ये मोठ्याच निऱ्या करतो, फक्त डेलीवेअरच्या साडीमध्ये आपण जरा छोट्या छोट्या प्लीट्स बनवतो. तर असंच मी मोठ्या प्लीट्स बनवलेल्या आहेत, म्हणजे काय तर साडीचं जे अंतर आहे ना ते सुद्धा कव्हर होतं. आता बघा, शेवटी आपल्याला नऊवारी साडीचा जर हा प्रकार आहे, जरी दररोजच्या साडीसारखी नेसलो तरी शेवटी बघा आपण जे हिप प्लीट्समध्ये जेवढं अंतर मॅनेज करतो ना दररोजच्या साडीमध्ये, तोच पदर आपल्याला फक्त वरच्या साईडने मॅनेज करायचा आहे आणि त्या निऱ्या पूर्णपणे अशा टक करून घ्यायच्या आहेत. दररोजचाच हा प्रकार आहे, फक्त थोडासाच डिफरन्स आहे तुम्हाला, म्हणजे बघताय तुम्ही आणि एकदम सोपं पण वाटेल तुम्हाला, कारण की इथपर्यंत तर तुम्हाला कळलंच असेल की एकदम आपण दररोजची जी साडी नेसतो ना तसंच आहे. पदर फक्त गुडघ्याच्या तिथे आपले काठ आले पाहिजे, एवढं खाली घ्यायचं, खूप वरती आला नाही पाहिजे. तर बघा, ब्लाऊज वेअर केल्यानंतर बघा पूर्णपणे साडीचा असा लुक येतो. आता बघा, अर्धवट साडी नेसून झालेली आहे. आत्ता फक्त आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत, ती म्हणजे पुढच्या साईडने ओचा काढायचा आहे आणि पाठीमागच्या साईडने कास्टा. तर या दोन्ही प्रोसेस तुम्ही कोणतीही अगोदर करू शकता, कारण की याच्यामध्ये आता काहीच कॉम्प्लिकेटेड नाही. तर बघा, कास्टा तो हे या पदराने होणार आहे आणि ओचा हा पुढच्या निऱ्यांमध्ये. तर आता परत आपण सुरुवातीला जाऊया. जेव्हा आपण 2 ते 2.5 हात अंतर साडी सोडलेली होती त्या पदराच्या प्लीट्स करून घ्यायच्या आणि त्याला आपण पाठीमागे कास्टा खोचून घेणार आहोत. तर बघा दोन पायाच्या मधून तो आपण पाठीमागच्या साईडला पदर घेतलेला आहे, म्हणजे सोडलेला साडीचा भाग, आणि त्याच्यावर असं तिरक्या हातानेच आपण प्लीट्स करून घ्यायच्या. जवळ कुणी असेल तर तुम्ही हेल्प घेऊ शकता कुणाची तरी. आणि त्याच्यानंतर बघा मस्त वरच्या साईडला काठ येईल अशा प्रकारे आपल्याला छान निऱ्या सेट करून घ्यायच्या आणि खोचून घ्यायचं. आता खोचताना बघा जो आपण पदर घेतलेला आहे इकडून तर त्या पदराच्या वरून घ्यायचं. तर या प्रकारामध्ये बघा असं करतो आपण, त्यामुळे एकदम पारंपरिक नऊवारीचा जो पाठीमागचा लुक असतो ना तो परफेक्ट दिसतो, कारण की पदराच्या वरून कास्टा येतो, त्यामुळे हा पदर असतो आणि खालच्या साईडला साडीचा जो पायाच्या तिथला घोळ असतो तो सुद्धा येतो. त्यामुळे हा सोपा प्रकार मला जास्त आवडला आणि नेसायला सुद्धा खूप सोपा वाटला. तर बघा एकदम छान काष्टा झालेला आहे. दोन्ही साईडला पदराचा जो ते ॲडजस्ट करून घ्यायचं किंवा पायाकडच्या साईडला सुद्धा घोळ छान ॲडजस्ट करून घ्यायचा, पिना वगैरे लावून घ्यायचा. आणि हा काठ बघा पायाच्या गुडघ्यापर्यंत पदराचा भाग येईल एवढं आपल्याला मॅनेज करायचं आहे. आत्ता बघा पूर्णपणे इकडचा पदर आहे थोडासा इकडं जर लूज असेल ना तर थोडंसं सरकवून घ्यायचं आणि पुढच्या साईडला ॲडजस्ट करायचं. तर बघा 70% साडी आपली नेसून झालेली आहे, सोपं आहे ना. आत्ता आपल्याला काढायचा आहे ओचा, कारण की पेशवाई किंवा ब्राह्मणी साड्यांमध्ये त्याची मूळ खासियत किंवा त्यांचा मेन ओळखच ही असते की त्याला ओचा असतो, किंवा पारंपरिक साडीमध्ये ओचा नसतो, ती फक्त काष्टा साडी असते. तर बघा आता पुढून मी निऱ्या उचललेल्या आहेत, डाव्या साईडने थोडंसं कमी अंतर सोडून, म्हणजे आपल्याला खूप घोळ खाली राहायला नाही पाहिजे एवढं तुम्ही उचलायचं. मध्यंतरी पकडलं तरीसुद्धा चालतं, फक्त की खूप छोटा किंवा खूप मोठा ओचा झाला नाही पाहिजे एवढं करायचं. त्यानंतर त्याच्या छोट्याशा प्लेट्स बनवायच्या, 1 2 3, म्हणजे काय होतं की साडी अशी खूप जास्त फुगीर दिसत नाही, थोडीशी फुगीर ठेवायची. कशी, तर बघा ज्या प्लेट्स आहेत ना त्या अशा एकदम मस्त त्या अर्धवट राऊंडमध्ये झालेल्या आहेत पुढच्या साईडला, आणि त्या तशाच दिसल्या पाहिजेत, कारण की ते तसंच खूप सुंदर दिसतं. आणि केलेल्या प्लीट्स एकावरती एक छान सेट करायच्या. आणि बघा पदर म्हणून जो आपण पाठीमागून पदर काढलेला होता, घेतलेला होता, त्या साईडला आपल्याला एक आता पिन लावून घ्यायची आहे. इथे बघा म्हणजे ते दोन काठ आपण एकावरती एक जिथे घेतलेले होते तिथं ते छान सेट करून घ्यायचं, म्हणजे ते फुलणारही नाही किंवा ते असं विस्कटणार सुद्धा नाही, इकडे तिकडे होणार नाही, म्हणजे ओचाही सुंदर दिसेल आणि पाठीमागे जाणारा जो काठ आहे आपला कास्टेच्या मध्ये जो दिसतो काठ तो खूप सुंदर दिसतो. तर एवढेच आहेत, फक्त 2 ते 3च स्टेप आहेत या सुद्धा प्रकारामध्ये, आणि खूप सोप्या प्रकारात म्हणजे हा नऊवारीचा प्रकार होतो, अगदी कुणीही नेसू शकतं. याच्यामध्ये खूप असं काहीच नाहीये की नाही का म्हणजे 2 कास्टे काढायचे किंवा मग कुठला भाग कुठे खोचायचा, खूप जास्त असं काहीच मेहनत नाही, सहज. आणि बघा बॅक साईडला तर एवढा सुंदर लुक येतो, अगदी पारंपरिक काष्टा कसं असतो ना तसा दिसतोय. आता दोन्ही पायाच्या साईडला पिना लावून घेऊ शकता तुम्ही सिक्युअर करण्यासाठी आणि व्यवस्थित तुम्हाला हवं तसं मग तुम्ही जिथे जिथे छान वाटेल किंवा जिथे जिथे तुम्हाला मॅनेज होणार नाही तिथे तुम्ही पिना लावून सेट करू शकता. पूर्णपणे असं साडी नेसून झालेली आहे अगदी सोप्या प्रकारामध्ये. दुसऱ्या पद्धतीचा जो ओचा आहे जो थंबनेलमध्ये तुम्ही बघितला तो सुद्धा तुम्ही काढू शकता. हे फक्त खोचलंय आणि ते फक्त वरच्या साईडला थोडंसं सोडायचं आहे. तर अशा प्रकारचा आजचा नऊवारीचा सर्वात सोपा प्रकार मला वाटलेला. I hope तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. आवडलं असेल तर एक लाईक करायला विसरू नका, कमेंट करून सांगा कसं वाटलं हे. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की भरपूर सारे व्हिडिओज आहेत ऑलरेडी. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.